कमिशनर मॅडम अ, इंदू मॅडम यांचा खूप आभारी आहे. त्यांनी मला आग्रह केला की स- अ, कार्यक्रमानंतर सर आपण सिटी पार्क बघायला जाऊ आणि मला आज इतका आनंद होतो आहे. फर्स्ट ऑफ ऑल त्यांना मी खूप खूप अभिनंदन करतो आपल्या कमिशनर मॅडमचं की त्यांनी इतकं सुंदर ते डेव्हलप केलं. मला आठवतं की सुरुवातीला जेव्हा हा सिटी पार्कचं स्मार्ट सिटीमध्ये आपण घेतला त्यावेळेला अनेक अडचणी समोर येत होत्या. मुख्य अडचण तर होती की नदीचं पाणी आतमध्ये येतं की काय आणि इथे खरंच हा सिटी पार्क सक्सेस होईल की नाही, की हा कायम पाण्यामध्ये राहील, अशा अनेक नागरिकांच्या अ, मनातले प्रश्न असायचे, लोकप्रतिनिधींचे प्रश्न असायचे. परंतु हा इतका सुंदर डेव्हलप झाला आहे की मला वाटतं ह्या सर्वच परिसरामध्ये कल्याण डोंबिवली, भिवंडी, उल्हासनगर, बदलापूर ह्या सगळ्या इथल्या नागरिकांसाठी हा एक सुंदर असा पार्क अ, म्हणजे आबालवृद्धांपासून सगळ्यांसाठी हा तयार झालेला आहे. आणि आत्तासुद्धा आपण बघतोय की शहरापेक्षा इथलं वातावरण अ, थंड आहे, कारण नदी शेजारी आहे. आणि हा कल्याण डोंबिवलीकरांच्यासाठी फार मोठा असा उपक्रम अ, महापालिकेने राबवला. मला खूप आनंद होतो आहे की त्याची सुरुवात अ, जरी माझ्या काळात झाली असली तरी आज अ, अत्यंत सुंदरपणे आपल्या अ, कमिशनर मॅडम यांनी तो डेव्हलप केला आहे. आणि जे आता हे चालवत आहेत अ, श्री इंगळे यांचं देखील मी अभिनंदन करतो. तर खूप कल्पकतेने ते नवीन नवीन गोष्टी ह्या पार्कमध्ये करतायत आणि त्यामुळे नागरिकांना देखील त्याचा जास्तीत जास्त लाभ होईल.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.